कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
दूरस्थ शिक्षणातून मानसशास्त्र अभ्यासक्रम बंद होणार आहे. युक्रेनला नाटोमध्ये प्रवेश नाही असा अहवालातून दावा समोर आलेला आहे. डॉ. नरेंद्र जाधव समितीच्या सदस्यांची नियुक्ती कधी होणार? यंदा दहीहंडीत 10 विक्रमी थर लागले आहेत. देशातील सगळ्यात मोठ्या बँकेनं गृहकर्ज माफ केलंय, तर बीसीसीआयनं नवा नियम आणलाय. ट्रेलर लॉन्च रद्द झाल्यामुळे अग्निहोत्रींचा संताप झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 17 ऑगस्ट, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मानसशास्त्र अभ्यासक्रमाची. देशभरातील दूरस्थ आणि ऑनलाईन पद्धतीनं लाखो तरुणांना उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणाऱ्या संस्थांना यापुढे मानसशास्त्र हा विषय शिकवता येणार नाहीये. यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगानं हा अभ्यासक्रम दूरस्थ आणि ऑनलाईन मोड पद्धतीनं शिकवण्यासाठी परवानगी दिली जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय. तसंच संबंधित संस्थांनीही जुलै ऑगस्ट 2025 पासनं मानसशास्त्र या अभ्यासक्रमाचे प्रवेश करू नयेत असे आदेश UGCनं दिले आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या आडून देशभरात दूरस्थ शिक्षण देणाऱ्या संस्थांवर दिवसेंदिवस विविध प्रकारचे नियम लादले जात असल्यानं या संस्था अडचणीत सापडलेल्या आहेत. राज्यातील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात यापूर्वी 10वी नापास असलेल्या विद्यार्थ्यांनाही काही परीक्षा देऊन पदवी, पदव्युत्तर आणि PhD पर्यंतचं शिक्षण पूर्ण करण्याची संधी मिळत होती. ती संधी बंद करण्यात आलेली आहे. दुसरीकडे अशाच काही जाचक नियमांमुळे मुंबई विद्यापीठातील आयडॉल सारख्या संस्थांमध्ये प्रवेशाची संख्या झपाट्यानं घटली आहे. असंच चित्र पुणे, कोल्हापूर, नागपूर आदी विद्यापीठातील दूरस्थ पद्धतीनं सुरू असलेल्या शिक्षणाचं सुरू आहे. आणि आता यात UGCनं मानसशास्त्र या विषयावर बंदी आणल्यामुळे या विषयातील विद्यार्थी दूरस्थ शिक्षणापासून मोठ्या प्रमाणात वंचित राहण्याची भीती व्यक्त केली जाते. मानसशास्त्र विषयावरली बंदी यासाठी UGCनं राष्ट्रीय सहयोगी आणि आरोग्य सेवा व्यवसाय आयोग कायदा 2021 मधील काही तरतुदींचा तसंच त्यातील विषयांचा आधार घेतलाय. यासाठी आयोगासोबत झालेल्या बैठकीत आरोग्य सेवा आणि संबंधित विषयांच्या विशेषज्ञतेमध्ये दूरस्थ आणि ऑनलाईन पद्धतीच्या अभ्यासक्रमांवर चर्चा करण्यात आली.
त्यानंतर मानसशास्त्र विषयासोबतच सूक्ष्मजीवशास्त्र, अन्न आणि पोषण विज्ञान, जैवतंत्रज्ञान आणि क्लिनिकल न्यूट्रिशन आणि डायटेटिक्स हे विषय दूरस्थ आणि ऑनलाईन मोडमध्ये शिकवले जाऊ नयेत अशी शिफारस आयोगानं केली होती, असं सांगत UGCनं मानसशास्त्र विषयावर बंदी घातली. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे युक्रेनच्या नाटोमध्ये प्रवेशाची. अमेरिकेनं युक्रेनसाठी सुरक्षा हमीचा प्रस्ताव मांडलाय, जो नाटो सदस्य देशांमधल्या संयुक्त संरक्षण करारासारखाच आहे. हे नाटोमध्ये सामील होण्यासारखं नसेल. या दरम्यान अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की आणि युरोपीय नेत्यांमध्ये फोनवरूनही संभाषण झालं. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आणि एका राजनयिकानं सांगितलं की ट्रम्प यांनी झेलेन्स्की आणि युरोपीय नेत्यांशी पुतीन यांच्यासोबतच्या शिखर परिषदेनंतर चर्चा केली. युक्रेनसाठी सुरक्षा हमी म्हणून अमेरिकेनं नॉन नाटो कलम 5 सारखी हमी प्रस्तावित केली आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी सुद्धा या प्रस्तावावर आपली सहमती दर्शवली आहे. मेलोनी यांनी एका निवेदनात असं म्हटलंय की या प्रस्तावाचा मुख्य उद्देश हा सामूहिक सुरक्षेची व्याख्या करणं आहे, जेणेकरून युक्रेनला अमेरिकेसह त्यांच्या सर्व मित्र राष्ट्रांच्या पाठिंब्याचा फायदा घेता येईल. जर रशियानं पुन्हा हल्ला केला तर युक्रेननं कारवाईसाठी तयार असलं पाहिजे. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी युक्रेनला पाश्चात्य देशांच्या लष्करी युती नाटोमध्ये सामील होण्यासाठी शक्यता वारंवार नाकारली. अलास्का इथल्या बैठकीपूर्वी ट्रम्प यांनी झेलेन्स्की यांना फोन करून संयुक्त सुरक्षा प्रस्तावाचा मुद्दा उपस्थित केला. त्यानंतर ट्रम्प यांनी युरोपीय देशांसोबतच्या चर्चेत याचा पुनरुच्चार केला. या प्रकरणाचं निरीक्षण करणाऱ्या दुसऱ्या एका सूत्रानं पुष्टी केली आहे की युक्रेनसाठी नाटोसारख्या सुरक्षा हमींबाबत चर्चा झालेली आहे. सध्या कुणालाही माहीत नाही की हा प्रस्ताव कसा काम करेल आणि पुतीन यांनी त्याला का सहमती दिली आहे, जरी ते स्पष्टपणे नाटोच्या विरोधात आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूया डॉक्टर नरेंद्र जाधव समितीबाबतची. राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये त्रिभाषा धोरणानुसार तिसरी भाषा आणि तिचा विषय अभ्यासक्रमात लागू करण्यासाठी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ आणि पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली. या समितीला आता महिना उलटून गेला असताना समितीवरील सदस्यांची अद्यापही नियुक्ती झालेली नसल्यानं ही नियुक्ती कधी होणार असा सवाल शिक्षणतज्ज्ञ आणि साहित्यिकांकडनं केला जातोय. राज्य विधानमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डॉक्टर जाधव यांची समितीची घोषणा केली होती. त्यानंतर शालेय शिक्षण विभागाकडनं तातडीनं शासन निर्णय जारी करण्यात आला होता. ही समिती त्रिभाषा धोरणाच्या संदर्भात सर्वांगीण अभ्यास करून विविध संघटना तज्ज्ञांसोबतच त्रिभाषा धोरणासंदर्भातील मागील सरकारच्या काळात नेमलेल्या डॉक्टर माशेलकर समितीनं दिलेल्या अहवालाचाही अभ्यास करून आपला अहवाल सरकारला सादर करणार आहे. त्यासाठी 3 महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे. मात्र समितीची घोषणा करून महिना उलटला असला तरीही अद्याप समितीवर घेण्यात येणाऱ्या सदस्यांची नावांची यादी आणि त्यासाठी सुधारित शासन निर्णय अद्याप जाहीर झालेला नाहीये. याविषयी भाषा तज्ज्ञांसह साहित्यिकांनी सवाल उपस्थित केले आहेत. राज्यातील शाळांमध्ये तिसरीपासनं त्रिभाषा धोरणाची अंमलबजावणी करत तिसरा हिंदीचा विषय शालेय शिक्षण विभागाकडनं आणला गेला होता. त्याला कडाडून विरोध झाला. त्यावर मागील 1.5 महिना बरंच राजकारण आणि आंदोलनही झाली. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात गोविंदा पथकाच्या विक्रमाची. मुंबईसह संपूर्ण राज्यात मुसळधार पावसाचा जोर असतानाही गोविंदा पथकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. घाटकोपर पश्चिम इथल्या अमृतनगरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभागाध्यक्ष गणेश चुक्कल यांच्या पुढाकारानं आयोजित दहीहंडी उत्सवात जय जवान गोविंदा पथक यानं विक्रमी 10 थर रचून उपस्थितांची मनं जिंकली आहेत. सकाळी 9 वाजता जय जवान गोविंदा पथकाला पहिली सलामी देण्याचा मान मिळाला. त्यांनी 10 थरांचे मानवी थर रचले, तर त्यांच्या आधी एकावर एक 9 थर चढले. 10व्या थरासाठी गोविंदा सरसावला. एकीकडे गो गो गोविंदाचा वाढता आवाज तर दुसरीकडे काळजाचा ठोका चुकवणारी धाकधूक. अशा रोमांचकारी उत्साही वातावरणात ठाण्यात अखेर पहिला 10 थरांचा विश्वविक्रम रचण्यात आलेला आहे. दहीहंडी उत्सवात जोगेश्वरीच्या कोकण नगरचा राजा गोविंदा पथकानं आधीच्या 9 थरांचा विक्रम मोडून विश्वविक्रमी सलामी दिली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात SBI बँकेच्या एका निर्णयाची. भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक SBIनं आपल्या ग्राहकांना मोठा धक्का दिलाय. बँकेनं गृह कर्जांचे व्याजदर वाढवले आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियानं व्याजदरात 25 बेसिस पॉइंट्सची वाढ केली आहे. पूर्वी 7.5 ते 8.45% या दरम्यान असलेला व्याजदर आता 7.5 ते 8.70% पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. बँकेनं वरच्या बँडचा व्याजदर वाढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे सामान्य माणसाला घर खरेदी करणं महाग होणार आहे. ही वाढ प्रामुख्यानं अशा लोकांवर परिणाम करेल ज्यांचा क्रेडिट स्कोअर कमी आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. नुकत्याच झालेल्या इंग्लंड दौऱ्यावर भारतीय विकेटकीपर फलंदाज ऋषभ पंतला गंभीर दुखापतीचा सामना करावा लागला. त्यामुळे भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आता आगामी देशांतर्गत हंगामापूर्वी एक नवीन नियम बनवलाय. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं देशांतर्गत क्रिकेटमध्ये बहुदिवसीय सामन्यांसाठी एक नवीन सिरियस इंजरी रिप्लेसमेंट लागू केली आहे. हा नियम 2025-26च्या हंगामापासून लागू होईल. बहुदिवसीय स्वरूपातील जखमी खेळाडूंसाठी बदली दिली जाईल. ऋषभ पंतच्या दुखापतीमुळे BCCIनं या दिशेनं पावलं उचलली आहेत. नवीन नियमानुसार जर एखाद्या खेळाडूला बहुदिवसीय सामन्यादरम्यान गंभीर दुखापतीमुळे सामन्याबाहेर जावं लागलं तर संघ व्यवस्थापन त्याच्या जागी समान पात्रता असलेल्या खेळाडूला संधी देऊ शकतंय. ही बदली तात्काळ प्रभावी होईल. त्यासाठी निवड समिती आणि सामनाधिकारी यांची मान्यता घ्यावी लागेल. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात विवेक अग्निहोत्रींच्या संतापाची. The Kashmir files आणि the vaccine war यांसारखे गाजलेले चित्रपट देणारे दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री आता the Bengal files घेऊन येत आहेत. मात्र कोलकात्यातील ट्रेलर लॉन्च कार्यक्रम अचानक रद्द झाला आणि त्यामुळे चित्रपट प्रदर्शनाआधीच चर्चेत आलाय. विवेक अग्निहोत्री यांनी स्वतः समाज माध्यमांवर व्हिडिओ पोस्ट करून असं सांगितलंय की एका नामांकित थिएटर चेननं राजकीय दबावामुळे ट्रेलर लॉन्चला परवानगी नाकारली आहे. कार्यक्रमासाठी आम्हाला सर्व परवानग्या आणि लेखी कागदपत्र मिळाली होती, त्यामुळे आमची संपूर्ण टीम कोलकात्यात आली. पण आता आम्हाला कळतंय की कार्यक्रम राजकीय दबावामुळे रद्द करण्यात आलेला आहे. भारतामध्ये दोन संविधान आहेत का? एक भारतासाठी आणि दुसरं पश्चिम बंगालसाठी. त्यांच्या मते हा प्रकार लोकशाहीसाठी लज्जास्पद आहे. आधीच परवानगी घेतली असताना शेवटच्या क्षणी कार्यक्रम रद्द झाल्यामुळे संपूर्ण टीम निराश झाली आहे. तरीही त्यांनी स्पष्ट केलं की सत्य दडपलं जाऊ शकत नाही आणि ट्रेलर कोलकात्यातच रिलीज होणार आहे. सध्या ट्रेलर लॉन्च कोलकात्यातील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये करण्याची घोषणाही करण्यात आलेली आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.